ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली आहे. ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी 25,000ची आर्थिक मदत द्या, सरसकट कर्जमाफी करा अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील गांधी पुतळ्याजवळ जोरदार घोषणाबाजी यावेळी करण्यात आली. किसान अधिकार अभियानासह महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या मागणीचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सुद्धा दिले आहे.
आज आम्ही काँग्रेस पक्ष, त्याचबरोबर शेतकरी अभियान, इंडिया आघाडी असं संयुक्तपणे आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं. त्यातले प्रमुख मुद्दे असे होते की गेल्या 2 आठवड्यापासून वर्धा जिल्ह्यामध्ये जो पावसाचा मारा होत आहे शेतकऱ्याच्या पिकावर, शेतकऱ्यावर आणि स्थानिक जनतेवर, त्यासाठी आम्ही सरसकट कर्जमाफी द्यावी, शेतकऱ्याच्या होणाऱ्या नुकसानीला हेक्टरी 50,000 रुपये देण्यात यावे, कारण की आता ह्या पाण्यामुळे पीक पिवळं पडणार आहे, शेत खरडून निघालेलं आहे आणि शेतीच्या मालावर रोगराई सुद्धा येणार आहे. त्याच्यामुळे सरसकट आम्हाला तुम्ही ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे अशी मागणी केली. त्याचबाबत पीक विम्याची सुद्धा ज्या काही त्रुटी आहेत त्या अविनाश भाऊ काकडे यांनी कलेक्टरांना सांगितल्या, त्या त्रुट्या पूर्ण करायला सांगितल्या. काही कृषी अधिकारी शेतकऱ्यांमध्ये जे गैरसमज पसरवित आहे की 20% जर आता भेटलं तर नंतरचा तुम्हाला काही भेटणार नाही, हा जो गैरसमज कृषी अधिकारी पसरवत होते तो सुद्धा आम्ही त्यांना दूर करायला लावलेला आहे. आणि ताबडतोब पंचनामे झाले पाहिजे शेतींचे, ताबडतोब शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले पाहिजे, हमी भाव योग्य मिळाला पाहिजे, ह्या अशा सर्व मागण्यासह आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आणि निश्चितपणे जर शासनाने याची दखल घेतली नाही तर यापुढे आम्ही तीव्र आंदोलन करू असा आम्ही शासनाला इशारा दिलेला आहे.
वर्धा जिल्ह्यामध्ये मागच्या 15 दिवसापेक्षा जास्त काळ झाला सततचा पाऊस सुरू आहे आणि अतिवृष्टी पण झालेली आहे आणि म्हणून त्या अतिवृष्टीच्या साठी लोकांचं जे शेतकऱ्यांचं जे पिकांचं नुकसान झालेलं आहे त्यात थोडीशी मदत व्हावी म्हणून राज्य शासनाने या नुकसानीच्यासाठी दुष्काळ घोषित करावा वर्धा जिल्ह्यामध्ये आणि शेतकऱ्यांना हेक्टरी मदत करावी, त्यासोबतच संपूर्ण शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं, या प्रमुख 3 मागण्यांसह बाकीच्या मग सगळ्या मागण्या आहे पीक विम्याच्या, पीक पैसेवारीच्या, जंगली जनावरांच्या पासून होणाऱ्या प्रश्नांच्यामुळे. पण सध्याच्या स्थितीत संपूर्ण पिकं गेल्यामुळे तात्काळ पंचनामे करून नजरअंदाज पैसेवारीच्या आधारावर दुष्काळ घोषित करावा अशी आमची जाहीर मागणी आहे आणि हेक्टरी मदत जाहीर करावी असं शासनाला आम्ही आज सांगितलं.
maharashtra TV24 साठी संतोष देशमुख, वर्धा.